KP News channel.
नमस्कार, KP news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. बातमी आहे गंगापूरमधून. येथील न्यू हायस्कूल शाळेतील इयत्ता दहावीतील 1998-99 या बॅचचा स्नेहसंमेलन सोहळा रविवारी दिनांक 25 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी 25 वर्षानंतर एकत्र आलेल्या माजी विद्यार्थ्यांनी शाळेच्या तत्कालीन शिक्षकांची वाजत गाजत मिरवणूक काढत गुरुपूजन करून एक आदर्श घालून दिला. सामाजिक उपक्रमासह हटके केलेल्या आयोजनामुळे हे अनोखे स्नेहमिलन शहर व परिसरात चर्चेचा विषय ठरले. शाळेच्या इयत्ता दहावीच्या 1998-99 सालच्या इयत्ता दहावी बॅचच्या विद्यार्थ्यांनी मागील 15 दिवसांपासून या स्नेहसंमेलनाची जोरदार तयारी चालवली होती. त्यानुसार कुठल्याही हॉटेलवर किंवा लॉनवर स्नेहमिलन न घेता ज्या मातीत आपण घडलो, जिथे शिक्षणाचे धडे गिरवले, ज्या शाळेमुळे वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये करिअर करण्यास वाव मिळाला, त्या मातीतच स्नेहमिलन घेण्याचा निर्धार करून समाज माध्यमांचा योग्य वापर करत आपल्या तत्कालीन तुकडी अ व ब मधील जवळपास 158 विद्यार्थ्यांना संपर्क करण्यात आला. न्यू हायस्कूल शाळेच्या प्रांगणात रविवारी दिनांक 25 फेब्रुवारी रोजी 25 वर्षानंतर या गुरुपूजन व स्नेहमिलनाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमस्थळी सर्वांचे लक्ष वेधून घेणारा विचारमंच, भव्य शामियान्यासह वातानुकूलित व्यवस्था, जणू काही एक विवाह सोहळाच असल्याचे शहरातील नागरिकांमध्ये चर्चा होती. 158 विद्यार्थ्यांमध्ये एक तृतीयपंथी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मी तृतीयपंथी असूनही मला कोणतीही वेगळी वागणूक न देता तसेच माझ्यासोबत कोणताही भेदभाव न करता माझ्या सर्व वर्ग मित्रमैत्रिणींनी मला कार्यक्रमात सामावून घेत मानाचे स्थान दिले, आपल्या बरोबरीने बसवले, ही माझ्यासाठी खूप अभिमानाची बाब आहे. असे मित्र सर्वांनाच मिळत नाही. हे मित्र म्हणजे माझा सर्वात मोठा आधार व माझी संपत्ती आहे, असे भावनिक उद्गार या बॅचच्या एका तृतीयपंथी विद्यार्थ्यांनी काढताच सहकारी मित्रांनी त्याला आलिंगन दिले. यावेळी स्नेहमिलनाचे वातावरण अतिशय भावनिक झाले होते.
जण ठरवतो की तो काय मुलगा आहे, मुलगी, ते तर लहानपणापासून असतं. पण नॅचरली मग अट्रॅक्शन असतं की अपोजिट अट्रॅक्शन असतं. मुलांना मुलीचं असतं, मुलींना मुलांचं असतं. पण मला लहानपणापासूनच मुलांचं अट्रॅक्शन होतं. दोन तीन मुलं आहेत, ते तुम्ही त्यांचं नाव घेणार नाही. तर मग आता हे मला नंतर कळालं, जेव्हा माझं लैंगिकता, जेव्हा मी स्वीकार केला माझ्या लैंगिकतेचा, तर मला सामाजिक स्तरावरती खूप त्रास झाला. मला भेदभावाला अत्यंत म्हणजे.